प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. 6 महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
शनी शिंगणापूर देवस्थानमधील नियुक्त कर्मचाऱ्यांचा नियमित पगार 2-4 दिवसात होईल, अशी माहिती प्रशासकीय व्यवस्थापक राजेंद्र वाकचौरे यांनी Ganrajya Newsशी बोलताना दिली आहे. प्रशासक नियुक्तीनंतर कर्मचाऱ्यांचा पहिलाच पगार होत आहे. दिवाळी सण जवळ आल्याने कर्मचाऱ्यांना नियमित पगार व बोनस मिळण्याची उत्सुकता आहे. विश्वस्त मंडळ व प्रशासक दोन्हीकडून कारभाराबाबत दावा केला जात असताना पगार नेमकी कोण करणार असा प्रश्न कर्मचाऱ्यांना पडला. याबाबत Ganrajya Newsनं व्यवस्थापक राजेंद्र वाकचौरे यांच्याशी संवाद साधला. कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत सर्व टिप्पणी फाईल्स प्रशासक तथा जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्यासमोर ठेवण्यात येत असून त्यावर निर्णय होऊन लवकर पगार होईल असं व्यवस्थापक वाकचौरे यांनी सांगितलंय. याशिवाय सील केलेल्या कार्यालयाबाबत सोमवारनंतर निर्णय घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.